एसटीमध्येही विमानाप्रमाणे स्वागत होणार. प्रवाशांच्या मदतीसाठी शिवनेरी बसेसमध्ये शिवनेरी सुंदरी, भरत गोगावलेंची मोठी घोषणा. मुंबई पुणे मार्गावर धावणाऱ्या एसटीच्या ई शिवनेरी बसमध्ये प्रवाशांना मदत करण्यासाठी हवाई सेवेच्या धर्तीवर आदरातिथ्य व्यवस्थापनाची सेवा देणारी परिचारिका शिवनेरी सुंदरी नेमण्यात येणार आहे. या माध्यमातून प्रवाशांच्या तिकिटावर कोणताही अधिभार न लावता प्रवाशांना चांगल्या सेवा सुविधा देऊन गुणात्मक सेवेचा दर्जा उंचावेल अशी अभिनव योजना भविष्यात सुरू करण्यात येणार आहे, असे प्रतिपादन एसटी महामंडळाचे अध्यक्ष भरत गोगावले यांनी महामंडळाच्या 304व्या बैठकीमध्ये केले आहे. एसटी महामंडळाचे नवे अध्यक्ष भरत गोगावले यांच्या अध्यक्षतेखाली संचालक मंडळाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये विविध खात्याच्या तब्बल 70 पेक्षाही जास्त विषयांवर चर्चा होऊन त्यांना मान्यता देण्यात आली आहे. त्यांपैकी मुंबई पुणे मार्गावर धावणाऱ्या ई शिवनेरी बसमध्ये प्रवाशांना मदत करण्यासाठी परिचारिका नेमण्यास मान्यता देण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतील स्वर्गीय आनंद दिघे यांच्या स्मरणार्थ एसटीच्या 343 बसेस स्थानकांवर आनंद आरोग्य केंद्र या नावाने दवाखाना सुरू करण्यात येणार आहे. अत्यंत माफक दरामध्ये बस स्थानकांवरील प्रवाशांबरोबरच आसपासच्या सर्व नागरिकांना कमी दरामध्ये विविध आरोग्य चाचण्या व औषधे एकाच छताखाली उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यासाठी संबंधित संस्थांना बसस्थानकांवरील 400 ते 500 चौरस सेंटीमीटरची जागा उपलब्ध करून देण्यात येईल. तेथे त्या संस्थेने आरोग्य तपासणी, दवाखाना, पॅथॉलॉजी लॅब व औषध दुकान सुरू करून सेवा द्यावचे आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील मूल व अमरावती जिल्ह्यातील धारणी आदिवासी बहुल प्रदेशांमध्ये एसटीचे नवे आगार निर्माण करण्यात येणार असून या आगाराच्या निर्मितीनंतर एसटीच्या एकूण आगारांची संख्या 253 होणार आहे. प्रत्येक बस स्थानकांवर महिला बचत गटांना स्टॉल उघडण्यास जागा. एसटी महामंडळाच्या प्रत्येक बस स्थानकांवर त्या परिसरातील महिला बचत गटांना आपले स्थानिक पदार्थ विक्री करण्यासाठी चक्रीय पद्धतीने नाममात्र भाडे आकारून 10 बाय 10 आकाराचा स्टॉल उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर उपरोक्त निर्णयाबरोबरच नवीन 2500 साध्या बसेस खरेदी करण्याची निविदा प्रक्रिया सुरू करणे, तसेच 100 डिझेल बसेसचे प्रायोगिक तत्वावरील इलेक्ट्रिक बसमध्ये रूपांतर करणे अशा विविध विषयांना या बैठकीमध्ये मान्यता देण्यात आली आहे. या बैठकीला एसटी महामंडळाचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर, परिवहन आयुक्त विवेक भीमनवार व एसटी महामंडळाचे सर्व खाते प्रमुख उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, AS Marathi news, Bharat Pawar, शहर प्रतिनिधी, नालासोपारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.